जय भवानी जय शिवाजींच्या घोषणांनी दुमदुमले शिरपूर शहर. शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार जयंती उत्साहात साजरा. शिरपूर शहरातील निमझरी नाका येथील सिद्धिविनायक मित्र मंडळातर्फे तिथीनुसार छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती प्रतिमा पूजन करीत सवाद्य पालखी मिरवणूक काढून सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजच्या सुमारास उत्साहात साजरा करण्यात आली. छत्रपती शिवाजी महाराज यांची तिथीनुसार सतरा मार्च दोन हजार पंचवीस रोजी सर्वत्र जयंती उत्साहात साजरा करण्यात आली. त्यानुसार शिरपूर शहरातील सिद्धिविनायक मित्र मंडळातर्फे निमझरी नाक्यावर मान्यवरांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराजांची प्रतिमा पूजन करून वाद्याच्या गजरात पालखी व बैलगाडीवरून छत्रपती शिवाजी महाराजांचा जिवंत देखावा सादर करीत भव्य मिरवणूक काढण्यात आली. या प्रसंगी जय भवानी जय शिवाजी या घोषणांनी शिरपूर शहरासह कॉलनी परिसरात दुमदुमला होता. सदर मिरवणुकीत छत्रपती शिवाजी महाराजांच्या पालखीचे ठिकठिकाणी महिलांकडून औक्षण करण्यात आले. सदर पालखी मिरवणूक ही शहरातील निमझरी नाक्यावरील सिद्धिविनायक कॉलनी, सोनवणे वकील यांच्या बंगला, नगरपालिका, नथुनगर, पाण्याची टाकी या मार्गे पाटीलवाड्यातील छत्रपती शिवाजी महाराज यांच्या स्मारकाजवळ मिरवणुकीचा समारोप करण्यात आला. या प्रसंगी तहसीलदार महेंद्र माळी, पोलीस निरीक्षक किशोर कुमार परदेशी, राहुल रंदे, नगरसेवक हेमंत पाटील, संतोष माळी, आबा साळुंके, भरत राजपूत, मनोज पाटील, संजय आसापुरे, मुन्ना राजपूत, हंसराज चौधरी, सिद्धिविनायक गणेश मित्र मंडळाचे सभासदांसह कॉलनी परिसरातील असंख्य कार्यकर्ते, महिला भगिनी मिरवणुकीत सहभागी झाले होते.